वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. बेल वाहिला पिंडीला, हळदी कुंकू पार्वतीला. बेल वाहिला पिंडीला, हळदी कुंकू पार्वतीला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. तुळसी मंजुळा विठ्ठलाला, तुळसी मंजुळा विठ्ठलाला, हळदी कुंकू रुक्मिणीला, हळदी कुंकू रुक्मिणीला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. भंडारा वाहिला खंडोबाला, भंडारा वाहिला खंडोबाला, हळदी कुंकू म्हाळसा बानाईला, हळदी कुंकू म्हाळसा बानाईला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. हार गजरे राधिकेला, फुलं वाहिले श्रीकृष्णाला. हार गजरे राधिकेला, फुलं वाहिले श्रीकृष्णाला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. बुक्का वाहिला तुकारामाला, बुक्का वाहिला तुकारामाला, टाळविला भजनाला, टाळविला भजनाला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल वाहिला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. लग्नाला जायाचे आहे मला घाई न काम धंदा सुचत नाही. लग्नाला जायाचे आहे बाई घाई, काम धंदा सुचत नाही. भेटून येते सावळ्या बाई नंदाला, भेटून येते सावळ्या बाई नंदाला. मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. लग्नात होत्या साऱ्या गवळणीन खावाया देतात दही दूध लोणी. लग्नात होत्या साऱ्या गवळणीन खावाया देतात दही दूध लोणी. आनंद होते बाई सावळ्या नंदाला, आनंद होते बाई सावळ्या नंदाला. मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. गवळणीचा बाई मोठा होता टन, डोक्यावर नेतात दह्याचे माठ. गवळणीचा बाई मोठा होता टन, डोक्यावर नेतात दह्याचे माठ. आनंद होते बैया साऱ्या गवळणीला, आनंद होते बैया साऱ्या गवळणीला. अन मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आली ग एकादशी, उभ्या गल्लीन कागजासी, गोपाळपुरी वाडा जनाबाईचा विचारती, गोपाळपुरी वाडा जनाबाईचा विचारती. आली ग एकादशी, बसली जनाबाईच्या दाराजवळ. आली ग एकादशी, बसली जनाबाईच्या दाराजवळ. केळीच्या पानावर दोघी करती फराळ. केळीच्या पानावर दोघी करती फराळ. सांग सांग एकादशी, तुला धरुनी काय होत? सांग सांग एकादशी, तुला धरुनी काय होत? आग मरणाच्या वेळी यम पुढ आल माग जात. मरणाच्या वेळी यम पुढ आल माग जात. जनाबाईने केली एकादशी, दुसऱ्या दिवशी द्वादशी. जनाबाईने केली एकादशी, दुसऱ्या दिवशी द्वादशी. गोपाळपुरात आली बाई संताची पालखी. गोपाळपुरात आली बाई संताची पालखी. जनाबाई सोडे द्वादश, जेवणाला भाकर भाजी डाळ वांग. जनाबाई सोडे द्वादश, जेवणाला भाकर भाजी डाळ वांग. जनाबाईच्या घरी जेवला पंढरीचा सावळा पांडुरंग. जनाबाईच्या घरी जेवला पंढरीचा सावळा पांडुरंग. आली ग एकादशी, उभ्या गल्लीन कागजाशी. गोपाळपुरी वाडा जनाबाईचा विचारती. गोपाळपुरी वाडा जनाबाईचा विचारती. त्रिशूळ खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. त्रिशूळ खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. महादेवाच्या जत्रेला पायी येईन, त्रिशूळ खांद्यावर घेईन, मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. पायी पायी चालत नेलया माझ्या डमरूवाल्यानं, भोले तुझ्या रे दर्शनाची मला लागली तहान. या पचमडी नगरीत, या पचमडी नगरीत बाबा भोलेनाथ महान. या पचमडी नगरीत बाबा भोलेनाथ महान. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, त्रिशूळ खांद्यावर घेईन, मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. महादेवा तुझ्या जवळ येता दुःख होई सारे दूर. कावड खांद्या खांद्यावर घेऊन भक्त यंगती चौऱ्या गड. महादेवा तुझ्या जवळ येता दुःख होई सारे दूर. कावड खांद्या खांद्यावर घेऊन भक्त यंगती चौऱ्या गड. शिवरात्रीच्या त्रिभुवनी तुझी आरती मी लावीन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, त्रिशूळ खांद्यावर घेईन, मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. माझा महादेव भोळा नेई भक्त सांभाळून, पोहा चालला घाईन, पोहा चालला घाईन. जन्मोजन्मीचा उपकार, जन्मजन्मीचा उपकार देवा कसा मी फेडीन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, त्रिशूळ खांद्यावर घेईन, मी हर हर बोलेन. त्रिशूळ खांद्यावर घेईन, मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी येईन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केले दही दूध लोणी, फराळाला केले दही दूध लोणी. उचलून घ्याना देवा केळाची फणी, उचलून घ्याना देवा केळाची फणी. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केले भगरीचा भात, फराळाला केले भगरीचा भात. उचलून घ्याना देवा खारकाचे ताट, उचलून घ्याना देवा खारकाचे ताट. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केले बदामाचा शिरा, फराळाला केले बदामाचा शिरा. राई रुक्मिणी बाईला सोबत आणा, राई रुक्मिणी बाईला सोबत आणा. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केले गाजराचा हलवा, फराळाला केले गाजराचा हलवा. जनाबाईला सोबत बोलवा, जनाबाईला सोबत बोलवा. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना. माझ्या घरी भजन हाती टाळवीना, माझ्या घरी भजन हाती टाळवीना. पंढरीच्या पांडुरंगा भजनाला याना, पंढरीच्या पांडुरंगा भजनाला याना. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. अशी जनाबाई लहान थोर, अशी जनाबाई लहान थोर, सांभाळून घ्याना देवा सांभाळून घ्याना, सांभाळून घ्याना देवा सांभाळून घ्याना. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. किती ओढू मी रवीचा दोर, रवी फिरतीया गरागर. किती ओढू मी रवीचा दोर, रवी फिरतीया गरागर. लोणी आलं ग आलं ग आलं, यानं खाल्लं या वरच्यावर. लोणी आलं ग आलं ग आलं, याने खाल्लं या वरच्यावर. दह्या दुधाचे माठ मी ठेवल सिंक्यावर, आला यशोदेचा कान्हा याची नजर त्याच्यावर. घेऊन सवंगडी संगतीला, घेऊन सवंगडी संगतीला, माठ फोडतो वरच्यावर. लोणी आलं ग आलं ग आलं, याने खाल्लं या वरच्यावर. लोणी आलं ग आलं ग आलं, याने खाल्लं या वरच्यावर.
किती ओढू मी रवीचा दोर, रवी फिरतीया गरागर. किती ओढू मी रवीचा दोर, रवी फिरतीया गरागर. लोणी आलग आलग आल, याने खाल्लं या वरच्यावर. लोणी आलग आलग आल, याने खाल्लं या वरच्यावर. आज मथुरेचा बाजार, गवळण निघाली झर झर. आज मथुरेचा बाजार, गवळण निघाली झर झर. हा नंदाचा कान्हा खट्याळ उभा ग वाटेवर. हा नंदाचा कान्हा खट्याळ उभा ग वाटेवर. खडा मारत दुरून माठ फोडतो नजरेन. खडा मारतो दुरून माठ फोडतो नजरेन. लोणी आलग आलग आल, याने खाल्लं या वरच्यावर. लोणी आलग आलग आल, याने खाल्लं या वरच्यावर. किती ओढू मी रवीचा दोर, रवी फिरतीया गरागर. किती ओढू मी रवीचा दोर, रवी फिरतीया गरागर. लोणी आलग आलग आल, याने खाल्लं या वरच्यावर. लोणी आलग आलग आल, याने खाल्लं या वरच्यावर. एका जनार्दनी कान्हा गोकुळचा चोर, हा मुरली मनोहर भाळला राधेवर. एका जनार्दनी कान्हा गोकुळचा चोर, हा मुरली मनोहर भाळला राधेवर. राधा गेली या शरण, राधा गेली या शरण. लोणी आलग आलग आल, याने खाल्लं या वरच्यावर. लोणी आलग आलग आल, याने खाल्लं या वरच्यावर. किती ओढू मी रवीचा दोर, रवी फिरतीया गरागर. किती ओढू मी रवीचा दोर, रवी फिरतीया गरागर. लोणी आलग आलग आल, याने खाल्लं या वरच्यावर.
मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगा सर्वाला, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा.
ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी. जातो गवळ्याच्या घरी, खातो दही दूध लोणी. जातो गवळ्याच्या घरी, खातो दही दूध लोणी. हा चोऱ्या करुणी, हा चोऱ्या करुणी. मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगा सर्वाला, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी. नंद यशोदेचा पोर हा आहे हो चित्त चोर. नंद यशोदेचा पोर हा आहे हो चित्त चोर. गोकुळात हाले, गोकुळात हाले याचा पाळणा. ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी. एका जनार्दनी हरी यशोदेच्या मांडीवरी, एका जनार्दनी हरी यशोदेच्या मांडीवरी. गातो मंजूळ गाणी तो हा पावा वाजवुनी. गातो मंजूळ गाणी तो हा पावा वाजवुनी. मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगा सर्वाला, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी.